हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Convulsions. Convulsionsच्या मराठीत अर्थ झटका, आचका, आकडी, अनावर हास्य, प्रचंड क्षोभ, उद्वेग किंवा उत्पात होत आहे. Convulsionsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The child went into convulsions. दुसरा वाक्य आहे, The doctor treated him for convulsions. तिसरा वाक्य आहे, The story was so funny that we were all in convulsions. चौथा वाक्य आहे, He used to be in good health and never had convulsions before. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.